भाया के गोरे जतन करो पागडीनं भेजो ठिकाणे चाव घ्या भेजो मग कोणी केरो.
वा पागडी ना वा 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 ठिकाणे चाव हा हा
हा हॅलो मारो स्टॅमिना वेगळोच मारो स्टॅमिना वेगळोच एनर्जीच मार्क मार माय एनर्जी जर ताणी आहे नी वत्ताणी मार भजन वेई येन थोडाही केलेच आपण तू मार नाही नाच
हा वनी वेगळोच एनर्जीच नाही वर का हम्म हा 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 हम्म नाचीशिवाय भजनच आहे नाही हमार महाराज.
तो जसो नाचतो आज तू नाच नाही
हा वनी वन एनर्जी लाग
म्हणजे हमार एक शब्द छुटगो आणि तो न के तो आज चुतिया चुतिया घुमारेच कला समाजेन चुतिया कोणी अंकुश कट करतो जो तू शब्द काय काय एखादी कट करतो जो.
वे वे जाओ एक वो शब्द कट करना कटेर युट्यूब वालो
हा करत भेजो ठिकाणे प्रकारण बोला करत सेवा भाया के गोरे जतन करो पागडी ना कसाबेर तांबडी मा मदबानो गावडी ना जाणताणी पुचलो रे बनिया बामण मारवाडी न मार
कोणी वे हा शाबास काय रे पागडी ना गावडी ना हा हा बामण मारवाडी वाडी ना
सेवा भाया के जाणताणी पुचालो बनिया बामण मारवाडी काय ए बेटो बेटो बोला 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 येत का बुबडी मारा रोता वेडो एन दाना पूत दादा कसा बेरी दाबाणी जाणताणी पुचालो मारवाडी बेटो बेटो खाओ मारवाडी बेटो बेटो खाओ.
हा बेटो खाऊ बेटो बेटो खाऊ अनु आंगड्याच क
हमार गणेश भैया कतच मन भेटो कोणती आबे ताणी मन फोन करन बोलावं गणेश भैया
ओवडी खुर्ची घालून बेटो आपण बाटी खाते ओवडी दे.
गणेश भैया उचात कर. हा गणेश भैया हाय तेरवी आपली याडीच काय नानी गणेश भैया आवो चक्रवर्ती राजान लुट लुटेच कस आणि जरासंध राजान लुटन आपण तेरवी करेन वत्ती माल लायच कस.
हा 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 अब
आब
अब करा जाय लुटे नोंदू.
अरे कवडी भोकणी वाते भडा.
हा
हा तेरवी करो नानीर गणेश भैया पिसा लगारो नानी सारू गणेश भैया कष्ट करो गणेश भैया तमने हमने निमंत्रण द्यालो गणेश भैया तमने भजन्यान पिसा द्यालो गणेश भैया.
हा कबाड कष्ट कर रो गणेश भिया आणि अब करा जाय हा हा वनी
ला बापू जरासंधे कंती लायची का चक्रवर्ती राजा कंती लायची ल पण मग पिसा सारू इन रोज मन पिसा चाव काय करायची आप कत्ती लायची.
लाव बापू. हा हा वनी हम्म
अरे अंधश्रद्धा काय काय काल्पनिक वातेच महाराज काल्पनिक.
हो काही वा वा
तमको कोर्टर माई कोर्टर माई मी विद्याची शपथ घेऊन सांगतो, मी जे सांगेल ते खरं सांगेल.
हा.
कुणशे पुस्तके भात मेलं चौ कोर्टे ए शिके पडे वाला महाभारतीत मेलच काय? संविधान संविधान व काळेर गरजच.
हम्म. हवनी.
जर बाबासाहेब आंबेडकर बौद्ध धर्म स्वीकारो इसवी सन शाबास
वा. हम्म.
बौद्ध धर्म स्वीकारो जर उच्च आंगळीकरण हुवो ये बौद्ध धर्मेर मै मच्छू तमने जे जे समाजेन आयच जको मारसामू
हाव.
कोई गे कोई कोणी गे कहा कोणी गे?
का?
आम्ही नायक आहे,
हम्म. गोरमाटी.
आम्ही पागडीवाले आहे,
हवनी नायक सहा.
आम्ही नायक आहे,
हम्म.
आमच्याकडे शेती आहे, आम्ही कष्ट करणार आहे,
हवनी. हम्म. आम्ही साठा तोडणार हाय,
आम्ही फाटा फोडणार आहे.
आम्ही खडा खोदणार हाय.
हा
वा.
आणि वो जे चालत जको छेनी,
हा. हा. छेनी.
जे चालत जको छेनी.
हा हा. छेनी छेनी रा.
महात्मा गांधी
काही
पाकिस्तानेनं कतरा रुपया दिनो वो काळे
दिनो दस वीस रुपया
कतरा दिनो? अरे पंचावन्न कोटी रुपया आपले भारतीय पाकिस्तानी दिनो भडाव. मुस्लिमेन मजबूत किदो. आपण काय किदे ते? आपण काय किदे? पण हिंदूवादी नथुराम गोंडशार आणि नथुराम गोंडशान वात खपी कोणी धाड धाड पिस्तोल काढून धाड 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 गोळी घाल लागो.
कधी ती. हा. हा.
कहा तो हमार पिसा जर पाकिस्तान जारे भिय तो आपले कर्ज वेळ भिय तो येन बचाडन काय करेल ये ना.
का रे? आणि आपले कर्ज वेरविया. हा हम्म. बचाडन काही करिया.
आणि आब तेरवी हमनेन करेर छ आणि वो जरासंधेन लुटन लायर छ आणि तेरवी हमारी याडी बापेर करेर.
आप करा जाय बाप लुटेन तर बकम राहते की महाराज. वो तो जातू जातू गाडी पेट्रोल पुरे नाही आपले काही को.
करण सेवा भाया को सेवा भाया के गो कसा रे दावणी हरी पुजालो मजला प मजला मारवाडी पांडा हमारे भाई भाई रोकत पटरो अशी वाते जाळलो रे कसा मेरी दाबानी.
जाणताणी पुचालो रे बणिया बामण. ध्याने पुरवणी जाणताणी पुचलो रे बणिया, जाणताणी पुचलो रे बणिया बामण मारवाडी ना मारे.
हा बामण मारवाडी ना मारवाडी ना वा वाडी
आप शावकार र मारवाडी दुकानदार र म्हण क्या.
हा शावकार हावनी
अब मारवाडी इज्जत खाव, मारवाडी इज्जत खाव.
मारवाडी इजत हावनी काही रा
पण महाराज एक पानपट्टी लगा मेलो दुकान, होलसेल दुकान,
हा होलसेल दुकान मारवाडी होलसेल वा
मारवाडी होलसेल दुकान. हा आणि एक महाराज को पानपट्टी लगा मेलो.
हावनी
दादा नाम फाम कसेन के.
हा
हा पानपट्टी लगा मेलो.
वा
मारवाडी दुकान चाल रही, होलसेल दुकान चाल रही.
होलसेल चाल री हा का कोण चालव वो ते एक रुपया ती सस्तो किराणा एक रुपया ती सस्तोच मला मळच
का कोण चालत? एक रुपयाती माल सस्तो, मोठी किराणा एक रुपयाती सस्तो माल, आणि पानपट्टी एक रुपयाती माग.
हावनी एक रुपया ती माग हा
चलारो दुकान, दुकान चलारो.
चला रो चला रो वा काही र हाव विचार की तो हा
जना विचार किदो पानपट्टी वालो, विचार किदो, विचारे विचारे पानपट्टी बंद कीदो. बोला बोला घरे जायरी वाट झलली दो, अशी वाते बोला दो रे. ए कसा रे सारे ताणी पुजालो. पानपट्टी वालो विचार किदो आपण पानपट्टी चाले नी भा, चाले नी केला
हा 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 चालेल चालेल
जनोई बी आचे कलाकार.
हावनी
पानपट्टी बंद करन चले गो,
पानपट्टी बंद करन चले गो
मारवाडी दुकान बंद करन चले गो.
चले गो रे
पण पानपट्टी वाला होटो आयो, महाराज होटो आयो,
हा आयो
साळो विचार किदो
हा वनी पानपट्टी वाळो
मारवाडी घण दुकान चाल रीच कर,
हा वनी
मारवाडी बरोबर दुकाने हुड्यांग जान संडास करे आयो.
दुकाने हुंड्यांग पायरी का वा हा वनी मातेवान हा आयो मारवाडी परबात परबात वा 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 वा
हा मारवाडी माथे बाज, मारवाडी माथे बाज. परभाती आयो, दुकान खोल नाको आणि संडास कर मेनो हनु हनु ये बाजू.
हा वा
मारवाडी उठो, दुकान खोलो, झाडझूड कर नाको,
हा वा
पशी भरन गुलाल लायो.
अनो पर नाको
ही काही संडास कर मेल तो पर पशी भरून गुलाल नाक दिनो, माथो माथो ताले प्रकारो पशी भरून गुलाब नाक दिनो, उदबत्तीर पुडा लायो, चेतायो, ओम खसोड दिनो.
नागदिनो हा वा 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 हा वनी ओम खसोड दिनो देख मारवाडी म खाऊ तो बेटो खाऊ बेटो बेटो खाऊ वा वा हा फोड नाको वा हा वा शावकार इथं देव है म्हणे देव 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 निघला इथं देव हा
मारवाडी माथो मग खाऊ तो बेटो बेटो खाऊ, खसोड दिनो उदबत्ती, नारळ फोड नाको, दुकान सुरू कर दिनो. गिराईक छुटे कोण का शावकार इथं काय म्हणे, अभी संडास कर मेलो ऊपर गुलाल ढाक मेलो.
हावन लोकान पुचो.
हा उस वरे समजारो छु म वरे समजारो छु. हा हा वरे समजारो छु भ्या वरे समजारो छु नि.
वीस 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 होटा लवच विषय
काय काय वाते पब्लिक बोर न वेळू करतानी छे.
छनी ओटा.
हा करे सेवा भाया के गोरे हा हा ताणी पुजालो शिक्षण शिको पोरा पोरी तना लोक के सुलाले नाही बोरी आहे हाणू तमा करा जोरे प्रसादेरी दामाणी ताणी पूजा जन ब्रह्मदेव विचार कीधो दुर्गा माता सराप दे दिनी.
हा हा वा हावनी दे दिनी रा कसो हा जो
दुर्गा माता असो सराप दिनी ब्रह्मदेव किला बेटा तार बाप मन आकाशवाणी ती बोलली दोस्त मग केनी भेट द्यालो कोणी.
वा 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 हा हा किदो म्हणे शाबास या
जन ब्रह्मदेव विचार कीधो आणि खोटो बोल दिनो या मार बापेर मन भेट व्हायचं मग आय कोणी केला.
कोणी कोणी र काही दिनी दिनी हा हा काही र जो
जना याडी दुर्गा सराप दे दिनी आणि सराप दे बाद ब्रह्मदेव केला जो तारो ये जगेर माई पूजा कोणी व तार ये जगेर माई गजेर कोणी व आणि तार जगेर माई कोई नाम स्मरण कोणी कर.
आव कोणी हा हा वा वा वा
हाय सराप दुर्गा माता दे दिनी. जन गायत्री कुलसो सराप दिनी. अहो जना दुर्गा माता सारा हो पादेरी तेरे दुर्गा याडी रे दुर्गा माता कसे दुवाडोची गळो सारी चले होती
हा काही
गाडी गाडी गोड गाडी इकी देस रेस ब्रर तो एवढी आजो.
बाप वात्री धोडो कोणच गाडी मारी
दुवाडो तो घणो आवाज जागत
वा हा काही र
चलो चलो विषय परावा जरा गायत्री ना सराप ये गावडी बाळाला आवाज दुर्गा दुर्गा जन गायत्री शराब दिनी दुर्गा माता आणि जो पृथ्वी तले जाईस जन एक गावडी भीस आणि वो गावडी लारे पाच पाच केल डालेन फरीस हाई दुर्गा मातारो गायत्री सराप मळो आणि सराप मिळते बरोबर गायत्री तो गावडी बळे वो बेदार कात मागाचा दुर्गा माता दुर्गा माता.
हा वा हवनी काही ना. हा शाबास. वा वा वा. हवनी. हा हा.
ब्रह्मदेवेन गायत्री सराप दे दिली आणि सराप देर बाद विष्णू मुकुट देकेन गोतो.
हा. वा वा वा. जरूर.
विष्णू भगवान बापेर मुकुट देकेन गोतो आणि मुकुट देकेन जार बाद फरफराना बेताल देगो.
हा हा. हवा. शाबास.
बापेरो मुकुट कोणी लाभो या विष्णू भगवान मुकुट देके सारू पाताळेम गो आणि पाताळेम फरफरन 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 बेजार वेगो.
हम्म. वा. हैरान वेगो.
याडी कनायो बेटा तो तारे बापेर भेट हीच काही मग याडी खरो बोल्यावाळो मन क्या चुके लागो मग फरफरन बेजार वेगो पण मारे बापेरो मुकुट मन लाभो कोणी लाभो
हा. या. हव. हवनी. वा वा. कोणी
जन आशीर्वाद दिनी आशीर्वाद दिनी बेटाने आज रामर रीस करन दुर्गा माता दुर्गा माता.
दिली.
जो ये जगेर माई तारे शिवाय पान कोणी हल जो विष्णूला जप कोणी कर हाव तारो दुश्मन रिय वर शस्त्र तू मुंडी काटीस हाऊच कृष्ण भगवानेर अवतार हा महाविष्णूचा अवतार आणि सखा माझा ज्ञानेश्वर महाविष्णू अवतारचा वर जो भक्ती करतो हे केला गो वर घरे नित्य नेम लक्ष्मी रिय लक्ष्मी
हा. वा वा वा. हा हा. शाबास. हव. हा हा. जरूर. हव. वा वा वा. वा. हवनी. शाबास रे. रिया.
हानू आशीर्वाद दिनी आशीर्वाद देर बाद ब्रह्मदेवे सराप दे दिनी सराप देर बाद विष्णू देवे ना घोर परे कान महादेवे दिलाया दुर्गा माता दुर्गा माता.
हवनी. वा वा. हा हा.
महादेवेन केला तोन जायच काय शोधेन तार बापेर शोधेन शोध करेन देखेन तोन जायच काही मन जाहीर कोणी केला मन मार याडीरो बचन पाळेरच मार याडी जे वात किय जको म सामळे वाळो छु मन मार बापेन देखेर बी कोणी मार याडी केदी एकला की बेटा तारो बाप सोगन खान गो छ आणि वो गुपित रे गो छ जगे पर ये पृथ्वी तले पर तारो बाप केने भेट कोणी द्याळो पण तारो बापेरो खाणो काही छ तो तार बापेरो खाणो ही मनक्या एक खाणोच.
हा. वा. जाहीरच काही हा हा. जरूर. वा. हावनी. शाबास. हा हा. हा. वा वा वा. हा वा. हा हा. काही. वा.
जन महाराज लाख जमच लाख जन्म वच एक लाख मनक्यारो जन्म वच एक लाख प्राणी जन्म वच जन सव्वा लाख काळ खावच करण संत को काळाची आवडी पडेल बा जेव्हा सोडविना तेव्हा माय बाप माय
हा. हावनी. वा. हा हा. हा. सोडविना तेव्हा बाप.
जन महाराज केला गो सात समुद्र सात समुद्र वो कत छ जन्म तमनेन केला गो दधी समुद्र आपले कंच तूच आहे तुझ पाशी परी तू जागा चुकला.
हा. वा. वा वा हा.
दधी समुद्र एक, क्षार समुद्र एक, नीर समुद्र एक, मधु समुद्र एक, असे सात समुद्रे पर सात समुद्रे रे पर कृष्ण भगवान उचेरे माडीम छ.
वा. हा म्हणी. शाबास. हा. हा वा.
वन ज्ञानेश्वर महाराज केला गो
काही र.
लीन झाली वृत्ती, लीन झाली वृत्ती ब्रह्मा ते मिळाले आणि जळात आटले लवण जैसे.
वा. हा हा. शाबास. वा.
लवण म्हणजे काय? नूण. वा, लवण म्हणजे नूण.
नूळ. हा.
जळात आटले लवण जैसे, जसो पाणी माई नूण फेक दिने आणि दोईरो एक रुपये गो पाणी रो नुणेरो एक रुपये गो म्हणजे पाणी भळगो.
लवण. वा वा वा. हा समान. एक रुपये को. वा.
जो जीवा शिवाच्या होतील भेटी तिथे एक वाट आहे उपराटी तेनेच घ्यावे किरटीत कानोबा तेरे तेरे ते.
हा. वा वा वा. हा हा. तेरे ते.
जन याडी गिदेम गाईच वा याडी गिदेम गाईच.
हा. गिरेम गाई.
आप कवडा विचार करे श्री वाच हो.
काही. हा नी.
ज्ञानेश्वर महाराज जर केतो ही आत्मा असे नाभिस्थानी अष्टपाकुलिका त्याची खेळणी त्यो योग बळे घ्यावे हिरोनी आणि न्यावे दसम द्वारा.
वा वा वा. हा वा. हा हा. न्यावे दसम द्वारा. वा.
हाय ज्ञानेश्वर महाराज केरो.
हा नी.
आणि मारो सद्गुरु काय केरो?
काही.
सुरता याग मागोचारी भारी, सुरता याग मागोचारी भारी, चारी मुद्रा खिचो तम सारी, नाभि कमळे ती सुरता चढाओ, नासिके गृहा पर ले जाके ठहराओ, दसवे माई ले जाके समाओ, जन्म मरलेरी मिटगी खट पाए.
वा. शाबास. वा. शाबास. हा.
जमा मरणेरी मिंडगी खंड पाए.
असो
आओ ज्ञानेश्वर महाराज केला गो आत्मारो ठिकाण नाभी कमळ आणि मारो सद्गुरु केला गो नाभी कमळेची सुरता चढाव.
हा शाबास.
पण ये कुणीशी गाथा वाची जी मन फिकीर.
वो कुणशी गीता वाचवी.
ज्ञानेश्वर माऊली बी येतच वताय आत्मा, मी मार सद्गुरु बी येतच वताय आत्मा, आणि याडी तूही बी वताई वतच आत्मा.
हा वा हा हा
जण याडी गिदेम की काय की तू किमे आयो रे.
काही की काही रे.
वा भाई वा भाई वा.
बेटाडू पामेरो
वा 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 वा.
तू किमे आयो रे. बेटाडू पामेरो. हो हो ज्ञानेश्वर महाराज येत वताय, मारो सद्गुरु येत वताय.
वा हा नी
वो तो वाचन की दिले अनुभव लिधे, पण ही डोकरी कते ती अनुभव लिधी तू किमे ती आहे रे वेतडू पामळो.
हा हा वा हा काही की
आणि वो आजी की तो न जागा झाला देती रे.
भाई वा.
वाटे धीरे पारे
ए
तो न जागा झाला देती रे.
ए भाई वा.
वाटे धीरे पारे ही याडी की तोन जागा झला देती रे वखेलडी रे पैस.
परेती.
परेसी.
खाणो पिणो सारी येत जमावच हाई वखेलडी जागा.
हा पेटे. वा वा वा
आणि संत तुकोबाराय बी वन हीच को जे का रंजले गांजले ते मनी जे आपुले देव तेथेची जाणावा आणि साधू तोची वळखावा.
काही वा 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 शाबास. साधू तोची वळखावा. वा
म्हणजे संतेर प्रमाण एकरा पाठ करली ती तू किमे ती आरे वेतडू पामळो तो जागा झला देती रे.
पामणो वकेलडी रे परेसी.
आजी किवी तो ना बेजे लारो देती रे.
काही की
वा भाई.
मागे निरो गे
वा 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 वा.
तो ना बेजे लारो देती रे.
ए मांगणी रो लुगडा. आओ हो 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 तोन बेसेन रोल देती रे मागणी लुगडा.
हा का की वियो
पण मागणी रोज का क्यू? अरे हमार समाजेरी वाती घणी सकोल छ, हमार समाजेरो अध्यात्म घणो ऊंडो छ.
हावनी उंडोच वा वा वा
पचू मागणी रोज लुगडा का की भा?
का किरा
एखादी बंजारा लुगडा केर, एखादी मारवाणी रो केर, एखादी कल्याणी रो केर, तोन बेसन रोल देती रे मागणी रो लुगडा का की?
हावनी वा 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 शाबास हावनी
ही चादर चमडा म्हणजे चादर.
हा
मागुता हाती जन्म न घेशी, सुख दुःख तू जाणशी, कारे अंधा होशी जाणोनिया, कानोबा तुझी घोंगडी चांगली, आमासी का दिली ब्यांगली, दिली तर दिली नवजागी फाटकी दिली.
शाबास वा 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 हा हा आमासी का दिली व्यांगली वा हा
हाई चमडा एक लुगडा बनाय, तोन बेसेन रोल देती रे मागणी लुगडा.
हा रे लुगडा की
अंगेर करीब की डोकरी तो ना पाणी झाला देती रे. ओ देते लोटा में
बोला बोला.
तो ना पाणी झाला देती रे. ओ देते लोटा में. तोन पाणी झला देती रे फुटेसे लोटा मा.
हा हाव
हाई लोटा फुटको छ आणि हाई लोटा फुटको छ तो नऊ जाग फुटकोच महाराज, नऊ जाग फुटको.
शाबास हाव नऊ जागा
तीन दी चार पाच छो सात आठ नऊ, नऊ जाग फुटको छ.
नऊ.
आत्रा शोधन संस्कृती माई गीत काढी हो तोन पाणी झला देती रे फुटेसे लोटा.
फुटेचे लोटाम वा वा वा
हा जना हमार महाराजेर केळो आयो की मगध देशेर राजा, पण मगध देशेर राजा जरासंध केलो छु, पण जरासंध मगध मगध देशेरो राजा कोणी महाराज?
हाव शाबास
जरा मगध देशेरो राजा जर व्हिय तो चक्रवर्ती राजाच. आणि चक्रवर्ती राजा कंती धन लुटन लाय आणि लुटन लानताणी पचाजी जरासंधे कणगे जरासंधे कंती धन लुटन लाय आणि लुटन ताणी यज्ञ तयारी चाल रेच, पण आप एकेन पाणी पाणी लायच आणि एकेन गावडी लायच.
वा हाव
पण गावडी लायच तो गावडी लावच तो कोण लावच महाराज?
हा कोण लाव
गावडी लावच तो कोण लावच? आणि वो गावडी वो गावडी कस वो गावडीन केला गो तीन शिंग छ, तीन शिंग छ आणि वो तीन शिंगे वाळ गावडी वत लागच केला गो पण उ गावडी कतमळच
हा सी वा हा. देखणी वा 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 कतमळ हा.
उ गावडी कतमळच आणि लेन जावचा अर्जुन अर्जुन लेन जावच जन पतेती पतो पतेती पतो पतेती पतो काढच आणि वो गावडी शिवाय यज्ञ पार पडेनी महाराज.
वा वा. शाबास रे. वा वा. हा हा.
हे गावडी शिवाय यज्ञ पार पडेनी.
यज्ञ पडे नाही पडे.
आपण जर एखादी नगर भोजन किदे तो बामणेन गावडीरो दान करणं लागच.
हा वा. हो.
हा बामणेन गावडीरो दान करणं लागच.
जरूर आहे. हा.
अहो जर अर्जुन केलो अर्जुन काय को गवा कुळाचे देशे मारे सावरिया गवा कुळाचे देशेरी रे सावरिया अरे तुला जावा रे सावरिया अरे तुला जावा रे सावरिया फरतो जंगला दारो तारे सावरिया फरतो फरतो दारो तारे सावरिया भारी आधारो रे रो तारे सावरिया भारी आधारो रे रो तारे सावरिया भाईवा गवा कुणशा देशेरी रे सावरिया कुणशा देशे हिय जन अर्जुन फरतो फरतो जारो छ आणि जंगल झाडी माई जारो छ जन रात कुण भेटो आंग पारादी भेटो तारे सावरिया आंग पारादी भेटो तारे सावरिया अरे तुरे बोला तारे सावरिया अरे तुरे बोला तारे सावरिया
काही काही को हा. सावरिया. वा वा. हावनी. शाबास. हा.
जन पारधी भेटोच आणि पारधीन अर्जुन भेटोच आणि पारधीन अर्जुन भेटे बरोबर पारधी करोच.
हा. वा वा वा. हा हा. काही
अरे कुणशे कुणशे देशेरोची आणि आतरा जंगल झाडीर माई आतरा अंधारेर माई तू कसेन फररोची हानू पारधी बोलच.
हावनी. वा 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 वा. हाव रे.
जन अर्जुन कच मन गावाडी जाव रे सवारी मन गावाडी जाव रे सवारी.
काही
अर्जुन हाव असताच गावडी छेनी हाव गावडी जर आवाज तो आमुशारे धन रात्री बारा वाजता वो नंदीप गावडी पाणी पिये नाव छ जनतोन गावडी लाभे वाळ जनतोन गावडी लाभे
हा हा हावनी. शाबास. वा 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 वा. हावनी. वाळ
तो हाऊ गावडी अर्जुन कुल आव छ जको आंगेर विषय महाराज बोलेवाळो छ आणि मन जत्रा जत्रा समज वही તમને म केवाळो છું.
काही हा.
कतेक ताणी भजन चालत छ जायदो चार वाजेस्थानी पाच वाजेस्थानी बोला. हा बोला भजन काही समाज प्रबोधन व्हिय, काही संविधाने पर व्हिय, काही आरक्षणे बद्दल व्हिय, काही संस्कृती पर व्हिय आणि राजसूय यज्ञ पर भी भजन व्हिय.
हा. वा. शाबास.
चौफेरी भजन चालू छ, आचो कार्यक्रम चालू छ. करताना यात्रा बोलून ताणी मार दी शब्देन पूर्ण विराम करू छु. आगे कळणार आयु के गो तो कतवला.
वा वा.